नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यूट्यूबवर जवळपास 3.5 लाखच्या आसपास सबस्क्रायबर असलेली एक इन्फ्लुएन्सर, प्रसिद्ध यूट्यूबर Jyoti mahlotra हिला काल अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्यावर आरोप आहे की तिने पाकिस्तानला मदत केलेली आहे. भारताची गुप्त माहिती, खुफिया माहिती, सिक्रेट माहिती पाकिस्तानी एजंट्सला, पाकिस्तानी Spy लोकांना, मिलिटरीला, आयसिसला आणि तिथल्या आतंकवाद्यांना पुरवलेली आहे. या गुन्ह्याअंतर्गत, या आरोपाच्या अंतर्गत तिला परवाच्या दिवशी म्हणजे 15 मेला हरियाणामधून तिच्या घरून अटक करण्यात आलेली आहे. 15 मेला अटक झाली आणि 17 तारखेपासून म्हणजे कालपासून मीडियावर सगळीकडे तिच्या चर्चा व्हायला लागलेल्या आहेत. अर्थात या चर्चाही खूप होत नाही आहेत, पण तिचं नाव ज्योती, तिचं आडनाव मल्होत्रा, हे ज्योती आणि मल्होत्रा नाव असलेली, आडनाव असलेली एक महिला पाकिस्तानला मदत करते, पाकिस्तानला भारताची खुफिया माहिती देते. हीच गोष्ट बऱ्याचशा भारतीयांना पचत नाहीये. अनेक भारतीयांना असं वाटतं की ही तर मुसलमान वाटत नाही, मग ही कशी काय पाकिस्तानसाठी हेरगिरी करू शकते. सांगायचा मुद्दा, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये हिंदू मुसलमान असतं त्याच लोकांना यांनी शॉक बसू शकतो. मला काहीही शॉक बसलेला नाहीये, कारण की कोण हिंदू आहे म्हणून तो भारतासाठीच काम करेल आणि मुसलमान आहे म्हणजे तो पाकिस्तानसाठीच काम करेल हे मी कधीच मानत नाही. कारण माझ्याकडे माझ्या अभ्यासानुसार ज्या गोष्टी माहिती आलेल्या आहेत त्याच्यानुसार मला एकच कळलेलं आहे, हिंदू मुसलमान असं काहीही नसतं. चांगले लोक असतात आणि वाईट लोक असतात. गुड पीपल आणि बॅड पीपल ह्याच दोन क्रायटेरिया आहेत. कारण की आजपर्यंत पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या लोकांचा जर का तुम्ही डेटा पाहिला तर त्याच्यामध्ये हिंदू आहे, मुसलमान आहे, येस, शीख आहेत, जैन आहेत, त्याच्यानंतर सगळ्याच धर्मातले, सगळ्याच जातीतले, कुठल्याही जातीतले ते असू शकतात, ते पाकिस्तानला मदत करत आहेत. आता काल जेव्हा ज्योतीला पकडलेलं आहे तेव्हा सुद्धा जे 7 लोकांची नावं बाहेर आली की या 7 लोकांना पण तिच्याबरोबरच पकडलेलं आहे, त्यांची पण नावं मी तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्यातलं एक नाव आहे गुजाला नावाची महिला आहे, 32 वर्षीय. ही व्हिसासाठी Pakisthan एम्बसीमध्ये गेली होती आणि दानिश नावाच्या व्यक्तीसोबत तिचं रिलेशनशिप तयार झालं.
त्याच्यानंतर यामीन मोहम्मद नावाचा एक व्यक्ती आहे पंजाबचा. दानिश सोबत त्यांनी काही फायनान्शियल देवाणघेवाण केलेली आहे, पैशाची देवाणघेवाण झालेली आहे. आता हा दानिश कोण हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहेच. हा दानिश पाकिस्तानचा आहे, पाकिस्तानी एम्बसीमधला अधिकारी आहे पाकिस्तानचा. त्याच्यानंतर देवेंद्र सिंह ढिल्लो हा सुद्धा एक पाकिस्तानला मदत करणारा हेर जो भारतीय आहे तो सापडलाय. देवेंद्र सिंह ढिल्लो हा शीख विद्यार्थी आहे. सैन्य छावणीचे फोटो व्हिडिओ त्यांनी या लोकांना पाठवलेले आहेत. अरमान म्हणून आहे, अरमानने भारतीय सिम कार्ड बनवून दिलेलं आहे, या लोकांना मदत केलेली आहे. त्याच्यानंतर नोमान इलाही नावाचा एक व्यक्ती आहे, 24 वर्षीय सिक्युरिटी गार्ड होता, त्याने सुद्धा पाकिस्तानला मदत केलेली आहे. तर ही जी नावं पाहिली आहे याच्यामधली 3 मुस्लिम दिसत आहेत, एक शीख दिसतंय, 2 हिंदू दिसत आहेत. तर हे जे काही आपण आपल्याला सांगितलं जात आहे की एखादी व्यक्ती मुसलमान आहे म्हणजे ती हे करेल, काहीही सांगता येत नाही. कारण की ही जी महिला आहे Jyoti mahlotra, हिचे असेही फोटो पसरवत आहेत लोक. BJPचा तिने गळ्यात हे घातलेला आहे, टोपी आहे, किंवा तिचे अजून काही फोटो आहेत की ज्याच्यामध्ये तिने झेंडा घेतलेला आहे रामाचा. आणि याचा अर्थ म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की ओके, प्रभू श्रीरामाला मानणारी आहे म्हणजे चांगली व्यक्ती असेल, चांगल्या स्वभावाची असेल, ती हिंदू धर्माला मानणारी आहे. अर्थातच ती हिंदू धर्माला मानणारीच आहे किंवा मग ती देवाला रामाला खूपच मानणारी असू शकते. पण याचा अर्थ असा बिलकुलच नसतो की एखादी व्यक्ती देवाला मानते किंवा कुठल्या तरी कशाला तरी मानते म्हणजे ती देशासोबत गद्दारी करणार नाही, असं काहीच नसतं. प्रदीप कुरुलकरचं आपल्याकडे खूप मोठं उदाहरण आहे, जे की सावरकरांवर माहिती द्यायचे, सावरकर त्यांची देशभक्ती, भारताला कसं वाचवता येईल याच्यावर ज्ञान द्यायचे. ह्या DRDOचा सायंटिस्ट माणूस होता, त्यांनी तर बारीक बारीक माहिती दिलेली आहे की कसं हे काय फॉर्म्युला काय आहे, हे जेव्हा आपण क्षेपणास्त्र बनवतो, हे सगळे सिक्रेट्स त्यांनी विकलेले आहेत पाकिस्तानला. तो काय मुस्लिम नव्हता. ही Jyoti mahlotra ही एक ट्रॅव्हलर आहे, ट्रॅव्हल व्लॉगर आहे. तिचं ट्रॅव्हल विथ जो नावाचे एक यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरून तिने पाकिस्तानला 3दा भेटी झाल्याचं लक्षात येत आहे. 3दा ती तिथे गेलेली आहे, तिथले व्हिडिओ केलेले आहे. त्या व्हिडिओमधनं अर्थातच ती ज्या ठिकाणी जाते तिथे काय काय चांगलं आहे हे दाखवते. तिने पाकिस्तानमध्ये काय काय चांगलं आहे हे दाखवलं, तिथले लोक कसे चांगले आहे, हिंदू आणि भारत आणि पाकिस्तानचे लोक एकमेकांचे भाऊ बहीण आहे असं दाखवलंय. आणि त्याच्यामुळे पण तिच्यावरचा संशय बळावत गेला.
आता अर्थातच हे बघा, माझं खरं म्हणणं सांगते मी तुम्हाला, भारतामध्ये असलेले हिंदू मुसलमान बहीण भाऊ आहे हे मी म्हणू शकते, पण भारत आणि Pakisthan बहीण भाऊ आहे हे मला नाही म्हणता येणार. कारण आजपर्यंतचा पाकिस्तानचा जर का तुम्ही इतिहास पाहिला तर खूप मोठा कॉन्ट्रोवर्शियलच राहिलेला आहे, त्याच्यामुळे आपण तिथे जायलाच नाही पाहिजे. पण तिच्या व्हिडिओमधनं ते दिसतं. याशिवाय तिचं Pakisthan एम्बसीमधला दानिश नावाचा एक व्यक्ती आहे, अधिकारी आहे, ज्याच्यासोबत संबंध आहेत असं लक्षात आलं आणि ती त्याला खूप माहिती पाठवते, खूप गोष्टी सांगते. ऑपरेशन सिंदूरच्या पण बऱ्याच गोष्टी तिच्याकडून त्याला कळल्या, माहिती झाल्या. याशिवाय या दानिशच्या मदतीनेच ती तिथे गेली पाकिस्तानला. तिथे सुद्धा तिने आयसिसच्या काही, आयसिस दहशतवादी संघटन जे तिथलं आहे, आयसिसच्या काही लोकांशी तिची मैत्री झाली, त्या लोकांना सुद्धा तिने मदत केली, त्या लोकांशी पण सतत ती संपर्कात होती. हे तिच्या व्हॉट्सअपवरून लक्षात आलंय, तिच्या फोनमधला, लॅपटॉपमधला जो डेटा मिळाला त्याच्यावरून लक्षात आलेला आहे. त्यामुळे तिचा फोन, लॅपटॉप हे सगळं हस्तगत केलेलं आहे आणि तिच्यावर आरोप आहे. आजच ते पोलिसांचं मी ऐकलं स्टेटमेंट आणि ते असं म्हणाले की काही गोष्टी तिने मान्य केल्या आहे. तिच्यावर आता ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टनुसार BNSच्या कलम 152 नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. तिला 7 वर्षाची जेल होऊ शकते किंवा उम्रकैद होऊ शकते, आयुष्यभर ती जेलमध्ये राहू शकते. सांगायचा मुद्दा हा आहे की हे जे काही बाहेर आलंय याच्यामध्ये जर का काही लोक हेही म्हणायला लागले, आणि जो प्रश्न तुम्हाला किंवा मलाही पडला, ही एक युट्यूबर आहे, ही एक कोणीतरी प्रायव्हेट व्यक्ती आहे तुमच्या आमच्यासारखी, तिला भारताची अशी सिक्रेट माहिती कशी काय मिळाली असेल? आणि जर का ती मिळवली असेल उदाहरणार्थ आर्मीकडून किंवा अजून कुठल्या तरी आपल्या ऑर्डिनन्स मधल्या लोकांकडून जर का तिने माहिती मिळवली असेल, तर मग तिच्यासोबत ते लोक ज्यांनी तिला ही माहिती दिली ते सुद्धा दोषी आहेत. याशिवाय ही सिक्रेट माहिती सांगितली म्हणजे तिने काय केलं हेही प्रश्न आहेत. आता जसं तो कुरुलकर DRDOचा सायंटिस्ट होता, त्याच्यामुळे तो प्रत्यक्षात त्या संस्थेमध्ये काम करत होता, त्यामुळे आपण हे समजू शकत होतो की ओके, ह्याला तर ही स्वतः फर्स्ट हँड त्याला इन्फॉर्मेशन होती. पण ज्योतीला असं कोण आहे, म्हणजे कोणीतरी असणार आहे ना फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन देणारा, ती व्यक्ती सुद्धा समोर आली पाहिजे. आणि ही मुलगी Jyoti mahlotra नावाची, ही जेव्हा हे हेरगिरी करत होती किंवा अजून काही लोक करत असतील, तर यांनी एक लक्षात घ्यायचं की भारताचं खरोखर इंटेलिजन्स ब्युरो हे फार शार्प आहे, खूप शार्पली ते माहिती देत असतात. अर्थात त्याच्यावर कारवाई काय करायची हे पुढे, जसं की इंटेलिजन्स ब्युरोने पहलगामला काय होणार आहे, पहलगाम मध्ये काहीतरी घातपात होण्याच्या शक्यता आहे, हे इंटेलिजन्स ब्युरोने इनपुट्स दिले होते.
आता इंटेलिजन्स ब्युरोचं काम काय असतं? फक्त इनपुट देणे. इंटेलिजन्स ब्युरो तिथं पोलीस तैनात नाही करू शकत, तिथे जवान तैनात नाही करू शकत. जवान तैनात करण्याचं काम असतं तिथल्या DGPंचं किंवा तिथले जे काही ऑफिसर असतील, पोलीस अधिकारी असतील त्यांचं. पण आता इंटेलिजन्सनी माहिती दिली आणि ह्यांनी ती माहिती पाहिलीच नाही किंवा पाहून दुर्लक्ष केलं किंवा नेमकं काय केलं किंवा मग पाहिली माहिती आणि मग अच्छा असं होणार आहे का तर होऊ द्यायचं, असं काही केलंय का, हे प्रश्न लोक विचारतायत. त्यामुळे इंटेलिजन्स ब्युरोकडे ही माहिती मिळाली की हे असं झालंय. हे बाकीचे मी लोकांचे नावं तुम्हाला वाचून दाखवले. या नावांवरून पण एक लक्षात घ्या, या देशामध्ये हिंदू मुसलमान करणाऱ्या लोकांचा खूप मोठी थोबाडात आहे ही, की जेव्हा तुम्ही म्हणता ना मग कोणी सुटलेलं नाहीये ना हो. मल्होत्रा कोण आहे, ही गुजाला कोण आहे, देवेंद्र सिंग ढिल्लो कोण आहे, प्रदीप कुरुलकर कोण आहे, धर्म बदललाय का त्यांनी? हे धर्मावर कधीच मला जायचं नसतं, पण या देशामध्ये जे वातावरण तयार केलेलं आहे त्यामुळे हे परत परत सांगावं लागतं की कोणत्याही एका धर्मामध्ये गद्दारी करणारे किंवा कोणत्याही एका धर्मामध्ये वाईट लोक नाही आहेत. वाईट लोक ही एक प्रवृत्ती आहे जी सगळ्या धर्मामध्ये असू शकते आणि चांगले असणं ही पण एक प्रवृत्ती, हा पण एक स्वभाव असतो एखाद्याचा, ते सगळ्या धर्मामध्ये असू शकतात. ही काय पाकिस्तानी नव्हती, ही काय मुस्लिम नव्हती, पण तरीही हिला मदत करावी वाटली. म्हणजे पाकिस्तानच्या अधिकाऱ्यावर समजा तिचं प्रेम, तिचे काय संबंध होते, रिलेशनशिप होतं, हे एक वेळ आपण समजू शकतो की ठीक आहे प्रेमात पडली, पण तू प्रेमात पडली याचा अर्थ इथली सिक्रेट माहिती देऊन देशासोबत गद्दारी करायची. इथली सिक्रेट माहिती त्या लोकांना द्यायची की जे लोक इथेच आपल्याला परत त्रास देणार आहे. हा इतका देशद्रोही काय म्हणूया, हा विचार देशासोबत द्रोह करण्याचा, देशासोबत गद्दारी करण्याचा कसा येतो, कुठून येतो? थोडीशी पण वाटत नाही की ह्यांनी लोकांना त्रास होऊ शकतो, हे मी नाही करायला पाहिजे, मी नाही म्हणायला पाहिजे, हे थोडा पण विचार नाहीये त्यांच्या मनात. ही असेल, तो कुरुलकर असेल, हा यास्मीन असेल, अरमान असेल, परवाच्या दिवशी पण एक जण हरियाणामधून पकडला. ह्या लोकांना जागेवर आणण्यासाठी आणि अजून जे कोणी Spy करणारे, हेरगिरी करणारे असतील त्यांना पकडायला पाहिजे. लवकरात लवकर पकडा, त्यांची नावं जाहीर करा आणि जे लोक हिंदू मुसलमान करणारे आहेत भाजपमधल्यांनी, त्यांनी पण एकदा डोळे उघडून बघा. काही काही अंधभक्तांना अजूनही कळत नाही, ते म्हणतात की नाही नाही हिने केलं नसणार आहे, किंवा ते म्हणतात नाही नाही आता ही हिंदू आहे म्हणून तुम्ही कशाला एवढं सांगता, एखाद्या वेळेला असू शकतं हिंदू म्हणजे, किंवा मग ती हिंदू नसणार आहे, तिने धर्मांतर केलेलं असणार आहे. म्हणजे तुम्हाला हे वाटतच नाही की एखाद्या हिंदू धर्मातली व्यक्ती अशी असू शकते.
कुरुलकर जो RSSच्या स्टेजवर प्रत्येक वेळेला जायचा, तो असा असू शकतो हे तुम्हाला अजूनही वाटत नाही, जेव्हा की त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला, त्याला शिक्षा झालेली आहे. आणि अजूनही विश्वास न ठेवणाऱ्या लोकांनी जागे व्हा. या देशाला वाचवायचं असेल तर हे आपल्या घरात बसलेले विषारी लोक ओळखायला पाहिजे. आणि कुठलाही देश पुढे न्यायचा असेल ना, इथले सगळी जनता, हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, सगळ्या जाती धर्मातले लोक हे एकत्र राहिले, सोबत राहिले, प्रेमाने राहिले ना, तर खरोखर देश पुढे जाईल. आज या प्रकरणावरून मला हे सांगायचं होतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरून काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते.